मठातील माधुरी हत्ती नेल्याबद्दल पहिला जाहीर निषेध करतो, कारण की त्याने बेकायदेशीर काय याच्यामुळे आम्हाला दुःख व्हायला लागले नेल्यामुळे. ते परत करण्यासाठी आम्ही आज मूक मोर्चा काढलेला आहे.
म्हणजे सिम कार्ड का घेतले तुम्ही?
सिम कार्ड आमच्या हत्तीला नेल्याबद्दल आम्हाला फार वाईट वाटत असल्यामुळं आम्हाला ते जिओचं कार्ड VIमध्ये पोर्ट केलं.
धन्यवाद.
मी जिओ बंद करून विवो चालू केला आहे.
का?
माधुरी हत्ती हे घेतल्या, अंबानीने घेतल्यामुळे मी विवो चालू केला आहे, जिओ बंद केला आहे.
तुम्ही का पोर्टिंग केलेलं आहे?
ते आमचे म्हातारे हत्ती त्यांनी मनमानी करून घेऊन गेलेत, ते आम्हाला लई दुःख वाटतंय. त्यामुळे आम्ही जिओ पोर्टिंग करून आम्ही सगळ्यांनी मिळून VIमध्ये पोर्ट केलेला आहे.
किती जणांनी पोर्टिंग केले?
आम्ही आता 22 जण आहे.
22 जणांनी पोर्टिंग केले. मागणी काय तुमची?
हा, टोटल पोर्ट. आमची मागणी आमच्या हत्तीला सोडावं त्यांनी, परत नांदणी मठात सोडावं रिटर्न. चालते ना काय.
सिम कार्ड का घेतलेलं आपण?
एअरटेल म्हणजे जिओचं होतं, पण माधुरीला आपल्या ह्याच्यातली शान असल्यामुळं, नांदणीची शान होती, त्यामुळे त्यांनी घेऊन गेले म्हणून कॅन्सल केलं ते.
हे वीचं सिम कार्ड का घेतलेलं आपण?
आम्हाला नांदणी मठातील हत्ती अंबानीनं बेमुदत घेऊन गेलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही जिओचा सिम बंद करून VIमध्ये पोर्ट करत आहे.
या जिओमध्ये आपला रिचार्ज कितीचा शिल्लक होता?
जिओचा 6 महिन्याचा रिचार्ज होता, आम्ही अंबानीला दान केलेला आहे.
बरं, माझं इथून पुढे तुम्ही व्ही वापरणार?
होय, व्ही वापरणार.
अंबानीला काय सांगाल?
अंबानीला एकच हे आहे, आमचा हत्ती आम्हाला परत आणून द्यावे.